अमरावती शहरातील राजापेठ उड्डाण पुलावर आमदार रवी राणांनी शिवरायांचा पुतळा बसविल्यानंतर तो पुतळा अनधिकृत असल्याने मनपा प्रशासनाने तो हटविला होता. त्यामुळे यात मोठा वाद उफाळून आला होता. सोमवारी याच वादग्रस्त राजापेठ उड्डाण पुलाचे अमरावती शहर भाजपाने नामकरण केले असून धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज असं नाव या उड्डाण पुलाला देण्यात आलं. यावेळी श्री प्रतिष्ठान हिंदुस्थान संघटनेचे संस्थापक संभाजी भिडे यांच्या हस्ते राजापेठ उड्डाण पुलाचा नामकरण सोहळा सोमवारी पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमाला महापौर चेतन गावंडे, सभागृह नेते तुषार भारतीय, आमदार प्रताप अडसड, प्रवक्ता शिवराय कुलकर्णी इत्यादींसह भाजप पदाधिकारी उपस्थित होते. उड्डाणपुलाचे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज असे नामकरण होताच यावेळी भाजप कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष केला. सदर कार्यक्रमादरम्यान पोलिसांचाही तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
1680 दुपारी 12 वाजून 3 मिनिटांनी रायगडावरती सोडत असताना हनुमान जयंतीच्या दिवशी एकच इच्छा प्रगट केली, आम्ही जातो, सप्त सिंधू सप्तगंगा मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा, गंगा यमुना सरस्वती सिंधू नदी नर्मदा गोदावरी आणि कावेरी जगामध्ये सर्वात मोठ्या धरल्या गेलेल्या एकूण 13 नद्या आहेत, त्याच्यापैकी 7 नद्या आपल्या देशात आहेत. जाताना शिवाजी महाराजांच्या डोक्यामध्ये आपलं कुटुंब, आपल्या लेकी सुना, आपली नातवंड, आपला प्रपंच नाही आहे. ते म्हणतात सप्त सिंधू सप्तगंगा मुक्त करा, गंगेचे यमुनेचे व गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधिं क्रिया. याच्यापैकी या साती नद्यापैकी कोणाचाही उगम आणि शेवट शिवछत्रपतींच्या हिंदवी स्वराज्यात नव्हता. ते दुःख व्यक्त करतायत, आम्ही जातो, आमचा काळ झाला, आमचा मुक्काम संपला. सप्त सिंधू सप्तगंगा मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा. त्या औरंग्याने 12 ज्योतिर्लिंगापैकी काशी विश्वेश्वर त्याचा विध्वंस करून मशीद केली. ती मशीद आजही आपल्या देशाच्या मुद्द्यावरती आहे. त्याचं परत मंदिर करा. ते अधुरं अपुरं काम पूर्ण करण्याची जबाबदारी घेऊन शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी महाराज सिंहासनारूढ झाले आणि पकडल्या गेल्यापासून शेवटचा श्वास बडून झोपला. 12 मार्च 1689.
देहाचे टाचेपासून तुकडे होईपर्यंत मोठ्या धीर गंभीरपणाने सत्व स्वाभिमान न सोडता, स्वतःचा विचार न करता वडील जसे तसेच ते बलिदान पत्करतात, पण झुकले नाही, नमले नाही, थकले नाही, माघार नाही, शरण नाही, हताश नाही, उदास नाही, शरणागती हा मरणाचा मार्ग चालून पुढच्या पिढ्यांना त्या बाप लेकांनी जे काही विलक्षण स्फूर्ती प्रेरणा दिली, पुण्याखालची 12 मावळ, जुन्नरखालची 12 मावळ, त्या 24 मावळातल्या समवयस्क सहकाऱ्यांच्या सकट हिंदवी स्वराज्याच्या संस्थापनेची शपथ घेतल्यानंतर शिवछत्रपतींनी जे आरंभलं होतं रणयज्ञ हिंदवी स्वराज्याचा, तो अखंड चालूच होता. शिवछत्रपती संभाजी महाराज या पितापुत्रांच्या उंचीचं नेतृत्व नसताना हो या पुण्याखालची 12, जुन्नरखालची 12 या 24 मावळातल्या त्या पितापुत्रांच्या तालमीत तयार झालेल्या रणमर्द, रणशूर, त्यागी, देशा देवास धर्मासाठी जगण्या मरण्यात अन्न मानणाऱ्या सगळ्या मावळ्यांनी पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर या हिंदुस्थानमध्ये दक्षिणेतल्या पाची पातशाह्या आदिलशाही, इमादशाही, बरीदशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही वरची या सगळ्या शाही इस्लामी सत्तांना आव्हान देऊन डच, फ्रेंच, पोर्तुगीज, सिद्धी हबशी या भुट्यांनाही आव्हान देऊन संभाजी महाराजांच्या बलिदानानंतर 12 मार्च 1689 नंतर एक विलक्षण संबंध देशात तुफान तडफड सुरू केली. दिल्लीच्या तख्ताचे तुकडे करून अटकपात जाऊन सर्व देश पादाक्रांत करून शिवछत्रपतींनी शेवटी जे सांगितलं होतं की सप्तगंगा मुक्त करा, हो साती गंगा मुक्त करून मराठ्यांनी दिल्लीच्या तख्तावरती प्रहार करून त्याचे तुकडे तुकडे करून दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती 1784 ते 1803 19 वर्ष भगवा झेंडा फडकवत या देशाचं नेतृत्व केले, राज्य केले. ज्याच्यातूनही स्फूर्ती प्रेरणा मिळाली त्याच्यात शिवाजी महाराज नसेल तर संभाजी महाराजांचं बलिदानही आहे. त्या बलिदानाचा
समाजाच्या शेवटच्या घटकाला न्याय कसा देता येईल याकडे लक्ष केंद्रित केलं आणि आज आपल्या सर्वांसमोर हा जिवंत मूर्तिमंत उदाहरण म्हणून आज हा नामकरणाचा विधी सुरू आहे. मी संभाजी भिडे गुरुजींचं या अंबानगरीमध्ये सहर्ष स्वागत करतो आणि ज्यांचं खरोखर मनापासून कौतुक करायला पाहिजे तो माझा सहकारी युवा नगरसेवक प्रणित सोनी यांचं करायला पाहिजे. सर्वांना विनंती करतो की त्याचा जोरदार टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करावं.
कारण तोच खरं पाहिलं तर संकल्पना त्याची होती.
Vidarbha news bureau, Amravati.